स्वार्थ. रमा आजी थोडी थकली होती. वयाने पण आणि मनानेही. 65 वर्षाच्या आसपास होतं तिचं वय. गावी आजी आजोबा दोघेच राहायचे. रमा आजीच्या नवऱ्याला सर्व नाना आजोबा म्हणून ओळखत होते. नाना आजोबा म्हणजे गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. त्यांचं पूर्ण आयुष्य खूप शिस्तीत जगले होते. गावात त्यांना प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून ओळखले जायचं. गावात त्यांच्या शब्दाला मान होता. त्यांची 8 एकर शेती होती. पण आजी आजोबांनी शेतीमध्ये अपार कष्ट घेतले आणि 8 एकर शेतीची 15 एकर शेती त्यांनी केली. नाना आजोबांचा एकुलता एक मुलगा होता सुधाकर. त्याला त्यांनी भरपूर शिकवलं. त्याला चांगली नोकरी लागल्यावर तो नोकरीनिमित्ताने शहरात स्थायिक झाला होता. शहर तसं फार दूर नव्हतं, पण वेळ मिळत नसल्याचे सबबी देऊन तो फारसा गावी येत नव्हता. तो वर्षातून एकदा गावी त्याच्या मुलाबाळांसह चक्कर मारायचा. रमा आजी चातकाप्रमाणे सुधाकरची येण्याची वाट बघायची. तिला नेहमी वाटायचं, आपणसुद्धा सुधाकरसोबत शहरात राहायला जावं. तसा सुधाकरसुद्धा एक दोनदा त्याच्या वडिलांना बोलला होता की गावातील सगळी जमीन विकून तुम्हीसुद्धा शहरात राहायला चला म्हणून. पण नाना आजोबांनी त्याला नकार दिला. संपूर्ण आयुष्य ज्या गावात ते राहिले त्या गावाशी त्यांची घट्ट नाळ जोडली गेली होती. तिथून बाहेर निघायचं त्यांचं मनच होत नव्हतं. दोघेही आजी आजोबा या वयात देखील शेतीकडे भरपूर लक्ष देत होते. त्यामुळे त्यांना कधीच पैशांची अडचण भासली नाही. उलट सुधाकर आला की नाना आजोबा त्याच्या हातात काही ना काही रक्कम ठेवायचे. आजीची मुलाकडे राहायची इच्छा सोडून कुठलीही इच्छा आजवर त्यांनी अपुरी ठेवली नव्हती नाना आजोबांनी. पण रमा आजीला मात्र या गोष्टीमुळे आजोबांचा खूप राग आला होता. तिची मनोमन इच्छा होती सुधाकरसोबत शहरात राहायला जायची. मुलगा, सून, नातवंड यांच्यात रमून जायचं होतं तिला. पण आजोबा काही तयार होत नव्हते आणि त्यांना एकट्याला सोडून आजी जाऊ शकणार नव्हती. म्हणून तिची खूप चिडचिड व्हायची. आजोबांनी तिला बऱ्याचदा समजावून सांगितलं, पण शेवटी आईचं काळीज ते. पोराच्या ओढीने तिचे डोळे भरून येत असत. त्यामुळे ती आता आजोबांशी सतत हटकून वागायची, त्यांचा रागराग करायची. आयुष्यभर नवऱ्याला एकही उलट शब्द न बोलणारी रमा आजी आता मात्र येता जाता आजोबांना सुनवायची. आजोबांना मात्र तिच्या मनाची चाललेली घालमेल कळत होती, पण त्यांचाही नाईलाज होता. त्यांना गाव सोडवत नव्हतं. असेच दिवस चालले होते. एके दिवशी नाना आजोबा शेतात चक्कर मारून आले आणि घरात पडले. रमा आजींची आरडाओरड चालली. शेजारच्या शेतातील मजूर धावत आले. आजोबांना तातडीने दवाखान्यात हलवण्यात आलं, पण तेथील डॉक्टरांनी आजोबांना मृत घोषित केलं. कुंकवाचा धनी असा एकटीला माघारी सोडून गेल्याने आजींना खूप दुःख झालं. गावातल्या लोकांनी सुधाकरला फोन लावून आजोबांच्या जाण्याची बातमी सांगितली. इतर नातेवाईकांनासुद्धा कळवण्यात आलं. आजोबांचे सर्व विधी विधिवत पार पडले.
तेराव्याचा दिवस आल्यावर सुधाकरने आजीला त्यांच्यासोबत शहरात येण्याची गळ घातली. आजीची तर खूप दिवसांची इच्छा होती मुलाकडे राहायची. सुधाकर आजीला सोबत घेऊन गेला. रमा आजी मनोमन सुखावल्या. मुलाच्या सहवासात राहण्याच्या कल्पनेने आजोबांच्या जाण्याचे दुःख फार हलकं वाटायला लागलं आजीला. पण अडगळीची खोली थोडी साफ करून आजीला देण्यात आली. आजी त्यात देखील समाधानी होती. आजी खूप आनंदाने तिच्या नातवंडांशी, सुनेशी बोलत होती. आजीचा आनंद तिच्या चेहऱ्यावर अगदी ओसंडून वाहत होता. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. रात्री आजीच्या सूनबाईने आजीचं जेवणाचं ताट आजीच्या खोलीत आणून दिलं. आजीला तिच्या खोलीतून सुधाकर आणि त्याच्या बायका मुलांचा डायनिंग टेबलचा जेवतानाचा संवाद अगदी स्पष्टपणे ऐकू येत होता. सर्वजण आनंदात जेवत होती. पण आजीला मात्र त्यांनी त्यांच्यासोबत जेवायला बोलावले नाही. आजीला वाटलं की इथल्या वातावरणात आपण नवीन आहोत म्हणून सर्वांना समजून घ्यायला थोडा वेळ लागेल. आजी स्वतःशीच समजूत काढत होती. पण हा दिनक्रम आता रोजचाच बनला होता. आजीला रोजच खोलीत ताट आणून दिलं जायचं. पुढे पुढे तर ताटात ताज्या अन्नापेक्षा शिळं अन्नच जास्त यायला लागलं. घरी पाहुणे येणार असले की आजीला सौम्य शब्दात खोलीतून बाहेर न निघण्याची ताकीद मिळायची. आजी तिच्या नातवंडांशी गप्पा मारायला गेली की ते तिला टाळून निघून जात. सूनबाईसुद्धा अगदी मोजकेच बोलायची. ते तेथे राहायचे तो फ्लॅट असल्याकारणाने शेजारीपाजारी जाऊन बोलण्याची पद्धतच नव्हती. आजी अधूनमधून खाली बगीचेमध्ये पाय मोकळे करायला जायची. एकदा आजी असेच पाय मोकळे करायला बागेत गेल्या होत्या. तिथे काही वेळाने त्यांची सूनबाई देखील तिच्या मैत्रिणींसोबत आली. तिच्याकडे बघून आजीने तिला हाक मारली. मात्र तिने साफ दुर्लक्ष केलं. ती रमा आजींच्या शेजारून गेली, पण आजींकडे ओळखीचा एक कटाक्ष देखील तिने टाकला नाही. आजीला कसंतरीच वाटलं. पण कोणाला तरी बोलण्याची सोय नव्हती. कारण सासू आणि सुनेमध्ये कधीच मोकळा संवाद होत नसे. सुधाकर तर नेहमीच कामातच असायचा. आजीचा जीव अगदी गुदमरल्यासारखा झाला होता. आता आजीला आजोबांची खूप आठवण येत होती. त्यांनी गावीच राहण्याचा निर्णय का घेतला याचे कारण तिला कळाले होते. पण आजीने मात्र त्यांना समजून न घेता त्यांच्या शेवटच्या दिवसात त्यांच्याशी हटकून वागली होती. आता आजीला परत गावी जाण्याचे वेध लागले होते. ती तिथे जाऊन कशीबशी एकटी राहिली असती, पण इथे मात्र तिला कोंडल्यासारखं वाटत होतं. इथे सर्वजण असूनही आजीला एकटं एकटं वाटत होतं. तिने सुधाकरशी याबाबत बोलायचं ठरवलं. पण आजीला सुधाकरशी याबाबत बोलण्याची संधीच मिळत नव्हती. इतक्यात एके दिवशी सुधाकर स्वतः आजीला बोलायला आला. तिच्या रूममध्ये आला आणि त्याने आजीची विचारपूस केली. तो स्वतःहून आपल्याशी बोलायला आला म्हटल्यावर आजीला खूप बरं वाटलं. आजीला वाटलं, आपण उगाच गावी परत जाण्याचा विचार करत होतो. आपल्या लेकाचं आपल्यावर खूप प्रेम आहे असे वाटून ती आनंदली.
पुढील 2-3 दिवस सर्व काही खूप चांगलं सुरू होतं. आजीला आता सर्वांच्या सोबत जेवायला बोलवत होते. आजीची सूनसुद्धा आजीशी प्रेमाने वागत होती. आजी खूप खुश होती, पण तिच्या आनंदावर लवकरच विरजण पडलं, जेव्हा तिने तिच्या मुलाचं आणि सुनेचं बोलणं ऐकलं. आजीची सून त्यांच्या मुलाला विचारत होती की तुम्ही गावाकडे शेत विकण्याच्या कागदावर आजीची सही कधी घेणार आहात म्हणून. त्या दोघांचं बोलणं ऐकून आजीला समजलं की आजोबांनी गावातील शेत आणि घर आजीच्या नावाने केलं होतं. कदाचित त्यांना भविष्यातील गोष्टींचा अंदाज आधीच आलेला असावा. या वयात आजीला इतरांवर अवलंबून राहावं लागू नये म्हणून आजोबांनी ही तजवीज करून ठेवली होती. कदाचित त्यांनी सुधाकरला आजीपेक्षा चांगल्या पद्धतीने ओळखलं होतं. नाना आजोबांच्या शेताजवळूनच एक मोठा हायवे रोड पडणार होता. त्यामुळे शेतीला चांगलीच किंमत भेटणार होती. त्यामुळे सुधाकरला खूप आधीपासून शेत विकायचे होते. त्या पैशातून तो स्वतःचा व्यवसाय वाढवणार होता. पण आजोबांनी कधीच त्याला शेत विकू दिले नाही. निदान त्यांच्या जिवंतपणी तरी तो शेत विकू शकला नाही. पण आजोबा गेल्यावर सुधाकरने रमा आजीला स्वतःसोबत शहरात आणले तेव्हा त्याला वाटले की आता तो आरामात शेती विकून टाकेल. पण नाना आजोबांनी सर्व काही आजीच्या नावाने केलंय हे जेव्हा त्याला कळलं तेव्हा त्याने ठरवलं की गोड बोलून आजीची सही मिळवायची आणि परस्पर शेती विकून टाकायची. त्यामुळे मागच्या 2-3 दिवसापासून आजींना ही स्पेशल ट्रीटमेंट दिली जात होती. आजींनी सुधाकर आणि त्याच्या बायकोचे बोलणे ऐकले तेव्हा तर मात्र त्यांना धक्काच बसला. सुधाकरने जर सरळ येऊन आपल्याला त्या कागदांवर सही करायला सांगितली असती तर कदाचित सही केली देखील असती, कारण तो त्यांचा एकुलता एक मुलगा होता आणि त्यांच्या माघारी त्या जमिनीवर त्याचाच अधिकार होता. पण तो स्वतःच्या आईच्या भावनांशी असा खेळेल याची रमा आजींना कल्पना देखील नव्हती. रमा आजींचे कुटुंबासोबत एकत्र राहण्याचे स्वप्न फार धुळीस मिळाले होते. जिथे पोटचा लेक केवळ स्वतःचा फायदा बघतोय तिथे सुनेकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? त्या दिवशी रात्रभर रमा आजींचा डोळा लागला नाही. त्यांनी मनाशी काहीतरी ठरवलं आणि पहाटेच स्वतःचं सामान बांधून त्या कोणालाही न सांगता घरातून बाहेर पडल्या. त्यांनी सकाळीच पहिली गाडी पकडली आणि थेट गावी पोहोचल्या. गावातल्या घरात गेल्यावर आजीला खूप मोकळं वाटलं, कारण तिथे आजोबांच्या आठवणी होत्या. त्यांच्या सुखी आणि समाधानी आयुष्याचे साक्षीदार असणारं हे घर आता रमा आजींचं सर्वस्व होतं. रमा आजींनी घरात गेल्यावर सर्वात आधी देवासमोर दिवा लावला आणि नाना आजोबांच्या फोटोला नमस्कार केला. तिला क्षणभर वाटलं जणू आजोबा स्वतः फोटोमधून तिच्याकडे समाधानाने पाहत आहेत. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.